सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात सर्वत्र शाळा शाळांचा सुरू होण्याचा पहिला दिवस. साईनाथ विद्यालयातील आज विद्यार्थी अत्यंत उत्साहात शाळेत येताना दिसत होते. नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थीही त्यांच्या पालकांसोबत शाळेत उत्साहानं आलेले होते. शाळेतील शिक्षक, पदाधिकारी, शाळा समितीचे पदाधिकारी यांनीही विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी तयारी केलेली होती. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळेमध्ये रांगोळी काढण्यात आलेली होती. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मोफत शिक्षणाअंतर्गत इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना यावेळी पुस्तके देण्यात आली. नवीन विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांची विविध घोषणा देत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह पाहावयास मिळत होता. यावेळी वृक्षारोपणही करण्यात आलं. विद्यार्थ्यांसाठी दुपारी गोड जेवणही देण्यात आलं. विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी, पुस्तकांचं वितरण करण्यासाठी व त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी शाळा समितीचे को चेअरमन मनोज लोढा, सदस्य व माजी नगरसेवक बाबासाहेब गोंदकर, लक्ष्मीबाई ट्रस्टच्या अध्यक्षा सौ संगीता अरुणराव गायकवाड, सेवानिवृत्त प्राध्यापक श्री राऊत, आओ साई खंडोबा देवस्थानचे ट्रस्टी संदीप नागरे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष लाड, मुख्याध्यापक श्री डुबल, उपमुख्याध्यापिका सौ बोराडेताई व पर्यवेक्षक श्री मोटे, पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
आज शाळेचा पहिला दिवस होता, तर प्रत्येक ठिकाणी प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांना आता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शाळा समिती सदस्य अशोकभाऊ गोंदकर, त्यानंतर लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या संगीता गायकवाड हेही उपस्थित होते, राऊत सर उपस्थित होते, संदीप नागरे उपस्थित होता आणि त्या सर्व पाचवी, सहावी, सातवीच्या, आठवीच्या मुलांना आम्ही गुलाबपुच्छ गुलाबपुष्प आणि पुस्तकं देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यांना पहिल्या दिवशी आपण वर्षभर कसं वागलं पाहिजे शिस्तीविषयी मार्गदर्शन केलं. अनेक पालकही उपस्थित होते. त्यामुळे या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे आणि आज पहिला दिवस असल्यामुळं त्यांना शालेय पोषण अंतर्गत गोड जेवण पण दिलं जाणार आहे आणि त्याचाही त्यांनी स्वीकार केला. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही गुलाबपुष्प देऊन पहिल्या दिवशी रांगोळी काढून त्या ठिकाणी व्यवस्थित सजावट करून प्रवेशोत्सव साजरा केलेला आहे. गेल्या दीड महिन्यापासून विद्यार्थी सुट्टीवर होते, परंतु पहिल्या दिवशी आज आम्हाला पहिली अपेक्षा नव्हती की इतके विद्यार्थी येतील. आज जास्तीत जास्त विद्यार्थी पहिल्याच दिवशी उपस्थित राहिले. त्यामुळं आजपासूनच काम पूर्ण दिवसाचं कामकाज चालू झालेलं आहे. त्यामुळं आम्ही इथून पुढं वर्षभर विद्यार्थ्यांचं कुठलंही शारीरिक शालेय नुकसान होणार नाही. प्रत्येक आठच्या आठ तास होतील आणि विद्यार्थी वेळेवर उपस्थित राहतील याकडे आम्ही सर्व शाळा प्रशासन लक्ष देऊन आहे. सर्व अध्यापक आहे, सर्वही अध्यापक हजर होते. कालही अध्यापकांची मिटिंग घेऊन पहिल्याच दिवशी वेळापत्रक आणि त्यांना वर्ग शिक्षक बदललेले असून सर्व माहिती त्यांना दिलेली आहे. कॅटलॉग सहित सर्व माहिती अपडेट केलेली आहे.
प्रथमतः मी श्री साईनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये अ, स आलेल्या सर्व मुलांचं विद्यालयाच्या वतीने स्वागत करते. आज खूप मोठ्या संख्येने जवळजवळ दीड महिन्याच्या सुट्टीनंतर मुलं शाळेमध्ये उपस्थित होते. अतिशय आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. त्याचबरोबर मुलं पु- पुस्तकं घेण्यासाठी उत्सुक होती. मित्रांबरोबर त्यांना बोलायचं होतं, खेळायचं होतं, नाचायचं होतं, बागडायचं होतं, शिकायचंय त्यांना. मुलं खूप आनंदामध्ये, अतिशय जोशामध्ये शाळेमध्ये आले. पालकही त्यांना घेऊन शाळेमध्ये आलेले आहे आणि शिर्डीमधल्या या श्री साईनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. आम्ही एक स्टेज कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला शाळा समिती सदस्य बोलवलेले आहेत, प्रतिष्ठित नागरिक बोलवलेले आहेत, अ, शिर्डीचे अ, जे काही इतर प्रतिष्ठित असतील त्यांना बोलवलेलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलेलं आहे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आम्ही पण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना खूप अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांचं दैनंदिन कामकाज सुरू झालेले आहे. आज पहिल्याच दिवशी आम्ही इयत्ता सहावी ते आठवीच्या सर्वच्या सर्व मुलांना पुस्तकं वर्गामध्ये वाटणार आहोत. या ठिकाणी प्रतिनिधी स्वरूपात वाटले. गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मुलं खूप आनंदात दिसत आहेत. त्यांना शालेय पोषण आहाराअंतर्गत आम्ही अ, पंचायत समितीने सांगितल्याप्रमाणे अ, प- गोड जेवण देणार आहोत. तेही आता सुट्टीमध्ये देणारच आहोत. अशा प्रकारे आज पहिल्याच दिवशी शाळेमधलं हे वातावरण अतिशय प्रसन्न असं दिसत होतं. मला वाटतंय पालकांनाही खूप आनंद झालेला आहे, मुलांनाही आनंद झालाय. आम्ही शिक्षकही तयारीनिशी या ठिकाणी आलेलो आहोत. शाळेची सगळी तयारी पूर्ण झालेली आहे आणि चला आज शाळेला जाऊया हा उपक्रम शाळा प्रवेशोत्सव अंतर्गत आम्ही राबवलेला आहे. आ, एवढं बोलून मी माझे
आज सोळा जून शाळेचा पहिला दिवस. पहिला दिवस असला तरी सुद्धा मुले अतिउत्साहाने शाळेमध्ये चांगल्या उपस्थितीमध्ये उपस्थित होते. कु- बरेचसे विद्यार्थी उपस्थित होते. तसेच आम्ही आता शाळेमध्ये शाळेची विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी वाढेल याकडे आणि त्याचबरोबर शिस्तीकडे लक्ष देणार आहोत. पहिले मुलांना आम्ही घरी जाऊन आणत होतो, परंतु आता उत्साहाने विद्यार्थी शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी येत आहे आणि आता शेवटी आम्ही पूर्ण विद्यार्थ्याकडे शैक्षणिक दृष्टीने लक्ष देणार आहोत. तसेच शाळेची गुणवत्ता, मु- मुलांची गुणवत्ता कशी वाढेल याकडे आम्ही शाळा व्यवस्थापन लक्ष देणार आहोत.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.